हाय, तर स्वागत आहे तुमचं माझ्या न्यू व्लॉगमध्ये. तर बघा, सकाळचे वाजलेले आहेत 4 आणि आम्ही उठलोय. का उठलोय तर ते सांगते तुम्हाला, कळलं असेल मी गावी आले. आणि तर का आले ते पण सांगते पहिलं. म्हणजे माझ्या पप्पांना बाळ नाही होतं, होत नाही होतं, म्हणजे लग्न झाल्या 10-12 वर्ष. मग माझ्या पप्पांनी कुठं तर देवाला गाडी घेऊन गेले होते, ट्रक ड्रायव्हर होते. आणि मग तिकडे नवस बोलला की मला एकाने सांगितलं तर सगळे पूर्ण होतात इच्छा, म्हणून पप्पांनी सांगितलं कुठल्या तर देवाला कोणीतरी पप्पाला सांगितलं सगळं तुला जे मागायचे मागते म्हणजे तुला भेटन. मग पप्पाला नाही होते मूल, मग तिथं पप्पांनी नवस बोलला. तिकडं बकऱ्याचाच कार्यक्रम असतो, ते कुठले तर देव आहे काय माहिती नाही, तुम्हाला गेल्यावर दाखवेन. तर तिथं पप्पांनी मागितलं आम्हाला, म्हणजे मला. तर मग मी झाले आणि तो नवस काही फेडायचा विसरले, मग मला व्हायला लागला त्रास. तर देवाचं असतं म्हणतात काहीतरी आहे ना, तर ते मग सांगितलं कोणतरी की तू तू असं असं केलं, तुला देवाने एवढं दिलं, तू विसरला. मग तेच कार्यक्रम आज आहे आणि आम्ही जाणार आहे. तर सगळे झोपलेत, कार्यक्रम आहे, मी झाले ना एवढी भारी. तर तोच कार्यक्रम बघा नवसाचा फेडायला चालू आहे 30 वर्षाच्या बाद. तर सगळे उठले, उठायले, झोपलेत लेकरं बाळं, माझे भाऊ वगैरे. मग आम्ही 4 भावंड झालो पटापटा पटापटा. तर असतं देवाचं असतं. तर चला आपण आवरूया, काय काय तयार चाललं दाखवते तुम्हाला. हे बघा, इकडं माझ्या भावाचे लेकरं झोपलेत, तिकडं माझ्या बहिणीचं लेकरू उठायचं, थंडीमध्ये नाही उठत. आणि बाहेर किती अंधेर आहे दाखवते चला. तर बघा तिकडं बकरं बांधले, चालू आहे तयारी. चल रे सर आवरा चला. तर बघू शकता जायची तयारी आहे, उजडलंच आम्हाला आवरूसपर्यंत. हे बघा, हे तर बघा. <laughs> बघा माझी पप्पा आई कसे बोलवत आहेत. तर तुम्हाला रिअल रिअलच दाखवणार आहे बरं का मी आज. हे बघ रे, आ फायनली निघालो बघा. हा तेव्हाच पाठवलं होतं. बापरे लय आपटते रस्ता. आमच्या गावाचे रस्ते बरं होत नाहीत. हे बघा आमच्या गावचे रस्ते खूप लांब आहे, जालना जिल्ह्यात जायचंय आम्हाला.
थांबा, फोटो. चला बाबू. तर पप्पा एवढ्या लांब बोलायला आलते नवस. पाय दुखायला लागले गाडीत बसून बसून.
टेम्पो जरा थोडा मोठा बांधा.
मोठा नाही, बस झाले की एवढे लोक लोकांना बसा बसा म्हणत. हा, जा. जा.
म्हणावं लागतं.
तू कशाला या चप्पल बी नाही माझ्या पाय. आ? चप्पल तुटली माझी. खाल्ले.
बाहेरून भजी आणले.
होय, भूक लागल्यावर काय. माझं चुलताय बघा. पोचल तवा पोचल, खाऊन गेलेलं बरं. तिथं गेल्यावर करायला टाइम लागणार आहे. सिटू बघा, नाश्ता वगैरे झाला, आता आम्ही निघालोय. हे बघा, हे माझी चुलते आहे. तिकडं खाली ऑरेंज शर्टचा पण चुलता आहे, माझी चुलते. सगळा परिवार आहे आमची, भाऊकी वगैरे. इकडं माझ्या बहिणी आहेत बरं का सगळ्या. ही माझी बहीण, मोठी बहीण आहे ही माझी. <laughs> आई, मोठी बहीण आहे माझी ही. बघा, म्हणजे माझ्यापेक्षा लय छोटी मीच आहे हा, मग मोठी सगळी घरात. तर इकडे बघा, माझे भाऊ भाऊजाई सगळे आहेत. तर तुम्हाला आमचा फॅमिली आता नंतर दाखवते पूर्ण, इथं दाखवू शकत नाही. आता थोड्या वेळाने पोहोचणार आहोत. कसला भारी व्ह्यू बघू शकता. तुम्हाला सांगू काय, अर्ध्या रस्त्यात पाऊस आहे, अर्ध्या रस्त्यात पाऊस नाही. असं कसं आहे काय माहिती. चला, तुम्हाला फायनली पोचले ना मग दाखवते देव. बघा, आलो आम्ही मंदिराच्या इथं आणि पहिली आंघोळ केली, कारण इथंच आंघोळ करायची होती आणि घरून असंच आलेलो. माझा भाऊ म्हणते मला नको घेऊ. तर आता आम्ही आंघोळ वगैरे केली. खूप घाई. आभाळ बघा किती सारं आले आणि आम्हाला कार्यक्रम करायचा आहे. तर चला, तुम्हाला आमच्या जिथं नवस बोललाय तिथं घेऊन जाते. तर चला, दाखवते तुम्हाला. हे वाला नवस होता कंदुरीचा. तर हे बघा, चला चला पप्पा. हा, हे बघा, इथं माझ्या पप्पांनी बघा एवढ्या लांब नवस बोललाय माझ्यासाठी. भैया, काय तर बोल, कसं वाटतंय बोल काय तर. तर चला, आम्ही आता मंदिराकडे चाललोय. हे बघा, तर तुम्हाला बाबाचं दर्शन देते, दर्शन घ्या तुम्ही पण.
बाबाचं दर्शन घ्या बघा सगळ्यांनी. मी तर खूप भावूक झाले, खूप म्हणजे खूप. चल चल बाबा. तर बघा दर्शन म्हणजे ते कापायला दिलं ते आपल्याला बघणं नाही होत, पण आहे ते नवस वगैरे देवाचं करतात. तर आता झालंय आणि मी माझी बहीण, मोठी बहीण नाही हो, मी सगळ्यात मोठी आहे. तर गोळा खाऊ म्हटलं जरा मूड फ्रेश. बघा मी रडले अक्षरशः. तर होतं असं लाईफमध्ये वर चढ येते. तर चला जाऊया आता, ते स्वयंपाक ते बनवायचं आहे, ती बनवणारी भाजी. मी तर नाही खात, बघू आता आमच्यासाठी काय बनवता येईल. तर चला जाऊया आपल्या अड्ड्यावर.
इकडे.
आंटी बिर्याणी करायची म्हणाल की
अगं होत नाही का कुठं ना भात करा रस आणते.
थोडं
भात आणि ती होते की काकू एकच होते. बघ बघा बोला जा माहिती शेती कुठे गेली का?
आंटी काय करायला त्या भोगण्यात घालता येईल ना.
अरे ती ये जगन थोडं भात शिजतंय धरू, कशाला टाइमपास करायची आबाळाने?
हा, थोडे तेवढे घालायचे ग.
ते पातील त्या भात पातील्यात धुले असते तांदूळ, पण त्याच्यात बी भात.
आंटी मी काय म्हणत होते, मसाला घालून थोडासा बिर्याणी केला असता.
अजून 3 किलो तांदूळ आणा गेला तरी.
कशाला?
कोण सांगितलं त्याला तांदूळ?
इकडं बघू शकता इकडं. हा बाळा काय नाही करत, काय नाही. आतूची किती मया आहे ग. हे बघू शकता इकडं चालू आहे स्वयंपाकाच्या. बरोबर चालतंय, करा मग. हा हा चालतंय चालतंय, हा चालतंय चालतंय. सगळं मलाच विचार चालू आहे इथं.
तिची पॅन्ट कशाला काढली? कोण पॅन्ट काढले? बर बर, उठा ए, उठा, चला करू द्या मग.
तर बघा माझ्या आई पप्पांना आहेर चढवत आहे. माझ्या बहिणीनं ड्रेस आणलाय. हे बघा, खूप दिवसांनी एकत्र बघतोय मी.
कुंकू लावा मी पुन्हा आणलंय. मी आणू कुंकू?
तुम्ही बी आणलं नाही का काकू?
कोण?
आणि इथं आहे रे, करू नका पुन्हा आल्यावर.
इकडं बघा आहेरच काम चालू आहे. तिकडं मटण शिजते, दाखवते चला. चाललंय तात्या, बघू द्या मटण जरा, व्हिडिओ काढू द्या. असलं काय ताट काढाय तात्या थोडं. तुम्हाला माझी गावची भाषेचं रूप आडवं नको पिल्लू त्याच्यात, मी काढलंय. बस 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 बस. ते घेऊन परत आलोय. ते बघा असं डोक्यावर घेऊन यायला लागतं म्हणे. हा, तर चला परत एकदा आलो निवद घेऊन.
पप्पा कुठे गेले?
माझी पूर्ण फॅमिली बघा, पप्पा, माझे दोन भाऊ. हा चला पप्पा. इथं माझी आई. चाललोय आता परत दर्शन घ्यायला. तर परत एकदा दर्शन घ्या. तुम्हाला पण इच्छा असेल तर आंबडमध्ये आहे बघा, परत परत घ्या दर्शन. इकडं बघू शकता, इकडं आचार्य आमची स्वयंपाक करत आहे. तर हे बघा असा मस्त रस्सा बनवते. काय माहिती त्यांनी बनवलाय का कोणी, पण वाटत नाही त्यांनी बनवलाय. हा तूच बनवलायस का?
मग मीच बनवणार एवढा नंबर एक.
हा का? तर बघू शकता इकडे चालू आहे. आ? काय तात्या? हा का?
नंबर एक मटण खायला या बोकड्याचं.
हा आचारी पाहिजे असेल तर ह्यांचा संपर्क साधू शकता.
नंबर एक मटण.
हा
पाणी द्या तिथलं पाणी, गणू पाणी आण रे ह्याच्यातलं.
काय घाई आहे. तर तुम्हाला बघा नॅचरल दिसणार आहे आजच्या ब्लॉगमध्ये. हे बघा असा मस्त मस्त काळा रस्सा. इकडं आचार्य हे कोण आहे रे जेवाय वाढणारे? तर इकडं पंक्ती बसल्यात. सगळं पावसाने परेशानी दिली बघा. इकडे एवढा पाऊस आहे सांगू शकत नाही. तर चला जेवत आहेत सगळेजण.